मित्रांनो, भाजपनं खूप चातुर्याने आधी एकनाथ शिंदेंना मूळ शिवसेनेतून फोडलं, त्यानंतर अजित पवारांना मूळ राष्ट्रवादीतून फोडलं. सध्या भाजप या दोन्ही बंडखोरी केलेल्या पक्षांसोबत सत्तेत बसले आहे. परंतु हे दोन्ही पक्ष पुढे जाऊन आपल्यासाठी घातक ठरणार असल्याची भीती आता भाजपला सतावू लागली आहे. त्यामुळेच भाजप शिंदेंना आणि पवारांना राजकारणातून संपवण्याची तयारी करत आहे. याआधी भाजपने शरद पवार व उद्धव ठाकरे यांना राजकारणातून जवळपास हद्दपार केलं आहे, तर दुसरीकडे एकनाथ शिंदे आणि त्यांच्या सहकाऱ्यांना भाजप आपला वापर करून घेत असल्याचे दिसून येत आहे. अलीकडेच मीरा रोड येथे मनसैनिकांनी एक परप्रांतीय व्यापाऱ्याला मराठीचा अपमान केला म्हणून मारहाण केली. त्यानंतर याचा निषेध म्हणून व्यापाऱ्यांनी मीरा रोड येथे मनसेविरुद्ध मोर्चा काढला आणि या घटनेचा निषेध केला. परप्रांतीयाच्या या मोर्चाला प्रत्युत्तर म्हणून मनसे, शिवसेना उबाठा व मराठी एकीकरण समितीने देखील मराठी भाषेसाठी मोर्चा काढला. या मोर्चामध्ये प्रचंड राडा झाला. पोलिसांनी अर्ध्या रात्री जाऊन मनसैनिकांना, त्यांच्या नेत्यांना अटक केली. बऱ्याच आंदोलकांना तुरुंगात डांबण्यात आलं होतं. याचा निषेध म्हणून शिंदेंचे अतिजवळचे सहकारी प्रताप सरनाईक यांनी पोलीस आणि सरकारविरोधात भूमिका घेतली. तसेच त्यांनी निशिकांत दुबेंचा देखील समाचार घेतला. मित्रांनो, निशिकांत दुबे हा झारखंडचा भाजपचा खासदार जो वारंवार मराठी माणसाला, महाराष्ट्राला डिवचत आहे. निशिकांत दुबेचा समाचार प्रताप सरनाईक तसेच शिंदे गटातील बऱ्याच नेत्यांनी घेतला. शिंदेंच्या बऱ्याच सहकाऱ्यांनी महाराष्ट्रात मराठीच चालणार व परप्रांतीयांना ती शिकावीच लागणार अशी जहाल भूमिका घेतली होती. याविरुद्ध भाजपने आपण मराठी बोलण्यासाठी कोणावरही बळजबरी करू शकत नाही अशी मवाळ भूमिका घेतली होती. यावरून भाजप व शिंदे गट यांच्यामध्ये काहीतरी बिनसलं असल्याचं दिसून येते. भाजपला संपवण्यासाठी राज ठाकरे व उद्धव ठाकरे एकत्र येणार असल्याच्या चर्चांना उधाण आलं आहे. पण जर एकनाथ शिंदे पुन्हा शिवसेना उबाठासोबत गेले व मनसे, उबाठा व शिंदे गटाची युती झाली तर भाजपची डोकेदुखी नक्कीच वाढेल. मित्रांनो, या तिघांची युती होणं जवळपास अशक्यच आहे, परंतु राजकारणात काहीही होऊ शकतं. या तिघांची युती झाली तर महाराष्ट्राच्या राजकारणातील तो एक मोठा टर्निंग पॉईंट असणार आहे. परंतु या ठिकाणी काही प्रश्न देखील उपस्थित होतात, जसं की शिंदेचे सहकारी उबाठाकडे जायला तयार होतील का? उद्धव ठाकरे शिंदे गटाला पुन्हा स्वीकारतील का? मित्रांनो, सध्या भाजपला हरवणं खूप कठीण झालं आहे, पण जर मनसे, शिवसेना शिंदे गट आणि शिवसेना उबाठा एकत्र आले तर चित्र नक्कीच बदलू शकेल. तुम्हाला काय वाटतं, हे तिन्ही पक्ष एकत्र येतील का? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. तुर्तास थांबतो, धन्यवाद.